राम समर्थ श्रीराम. भाग वीसमध्ये आपण पाहिलं, श्राद्धकर्माच्या वेळी संन्याशाचं दर्शन घडल्यामुळे मंडन मिश्र रागाने लाल झाले होते आणि आचार्य मात्र मंद मंद स्मित करीत स्तब्ध उभे होते. आता आचार्यांचं हे मंद स्मित म्हणजे आपला अपमान आहे असं समजून मंडन मिश्र रागाने आचार्यांना म्हणाले, कुतो मुंडी, हे संन्याशा तू कुठून आलास? आचार्य म्हणतात, कुतमुंडी याचा अर्थ तू कुठून मुंडन केले आहेस असा करून आचार्य उत्तर देत आहेत, आगलात, मी डोक्यापासून गळ्यापर्यंत मुंडन केलेलं आहे. मंडन मिश्र म्हणाले, पंथास्ते पृच्छते मया, तू कोणत्या रस्त्याने आलास असं मी विचारतोय. आचार्य म्हणाले, किमाह पंथा, रस्त्याला विचारल्यावर रस्ता काय म्हणाला? मंडन मिश्र म्हणाले, त्वन्माता मुंडेत्याह, मार्गाने मला उत्तर दिलं की तुझी माता मुंडा विधवा असल्याने केशव केशवपन केलेली आणि संन्यासिनी आहे. आचार्य म्हणतात, पंथानं त्वमपृच्छः त्वां पंथाः प्रत्याह मंडन त्वन्माता मुंडा इति शब्दोयं न मां ब्रूयात अपृच्छकम. रस्त्याला तू विचारलंस म्हणून त्यांनी तुला उत्तर दिलं की तुझी माता मुंडा आहे. मी मार्गाला विचारलं नसल्याने त्यांनी दिलेलं उत्तर माझ्यासाठी नाही, तुझ्यासाठी आहे. मंडन मिश्र म्हणाले, अहो पिता किमुसुरा, तू दारू प्यायलास का? आचार्य म्हणतात, साही सुरा श्वेता, दारू पिता पिवळी नसते, पांढरी असते. मंडन मिश्र म्हणाले, किम त्वं जानासी तद्वर्णम, काय तुला त्याचा रंग माहिती आहे? आचार्य म्हणतात, अहं वर्णभवान रसम, मी रंग जाणतो पण तू तिची चव जाणतोस. मंडन मिश्र म्हणाले, मत्तो जातः कलंजांशी विपरीतानि भाषसे, विषारी बाणांच्या साह्याने मारलेल्या हरिणाचं मांस खाल्ल्यामुळे तू उन्मत्त झालेला आहेस. आचार्य म्हणतात, सत्यम ब्रवीति पितृ पितृवतत्वो जातः कलंभुजः. मत्त हे अस्मत या सर्वनामाचं रूप घेऊन ते उत्तर देत आहेत, खरं बोललास, हरिण मांस भक्षण केलेल्या आपल्या पित्याप्रमाणे तुझा पुत्र जन्माला आलाय. मंडन मिश्र म्हणाले, कंथावहसी दुर्बुद्धे गर्दभेनापि दुर्वहाम शिखा यज्ञोपवीताभ्याम कस्ते भारो भविष्यती. हे दुर्बुद्धे, गाढवाला देखील वाहताना ओझं वाटावं अशी ही कंथा छाटी तू वाहतोयस, पण शेंडी आणि जानवं याचा भार वाटल्याने त्याचा मात्र तू त्याग केलायस.
आचार्य म्हणतात, कंथां वहामी दुर्बुद्धे तव पित्रापि दुर्भराम शिखा यज्ञोपवीताभ्याम श्रुतेर्भारो भविष्यती. म्हणजे हे दुर्बुद्धे, तुझ्या पित्यालाही न पेललेली छाटी मी धारण करतोय, पण तुझी शेंडी आणि हे जानवं मात्र वेदांना भार होत आहे. ब्रह्मज्ञानासाठी संन्यास उचित आहे. संन्यास घेताना शेंडी आणि यज्ञोपवीत यांचा त्याग करावा लागतो. त्याप्रमाणे आत्मज्ञानासाठी संन्यास घेतला नाही तर शेंडी आणि यज्ञोपवीत यांचा श्रुतीला भार होतो, असं श्रुतिवचनच आहे. मंडन मिश्र म्हणतात, तक्त्व्या पाणिगृहीतीं स्वामशक्त्या परिरक्षणे शिष्यपुस्तकभारेच्छो व्यखिता ब्रह्मनिष्ठा. रक्षण करण्याचं सामर्थ्य नसल्याने धर्मपत्नीचा त्याग करून पुस्तक आणि शिष्यांचा भार आपल्या छातीवर घेऊन तू ब्रह्मनिष्ठ असल्याचं दाखवतोयस. आचार्य म्हणाले, गुरु शुश्रूषु गुरु शुश्रूषणालस्यात समावर्त्य गुरुकुलात स्त्रियः शुश्रूषणामस्य व्याख्याता कर्मनिष्ठता. गुरुसेवेमध्ये आळस केल्यामुळे गुरुकुलातून तू परत आलास आणि स्त्रियांची सेवा करीत गृहस्थ झालास, ही तुझी कर्मनिष्ठा मात्र फार गमतीची आहे. मंडन मिश्र म्हणाले, स्थितोस्मी योषिता गर्भे ताभिरेव विवर्धितः. अहो कृतघ्नता मूर्ख कथम त्वा एव निंदसी. हे मूर्खा, स्त्रियांच्या गर्भात तू राहिलास, तिथेच वाढलास आणि त्यांचीच निंदा करतो. खरोखर तू कृतघ्न आहेस. आचार्य म्हणाले, यासां स्तन्यं त्वया पीतं यासां जातोसी योनितः तासु मूर्खतम स्त्रीषु पशुवत रमसे कथम. जिचं दूध तू प्यायलास, जिच्या योनीतून जन्म घेतलास, त्या स्त्रियांच्या संगतीत तू पशुप्रमाणे रमतोस, याला काय म्हणावं? मंडन मिश्र म्हणाले, वीरहत्यामवाप्तोसी वन्नीनुदास्य यत्नतः. तू प्रयत्नपूर्वक तीन श्रौताग्नींना डावललंयस आणि संन्यास घेतलायस, तुला इंद्रहत्येचं पाप लागेल. आचार्य म्हणाले, आत्महत्यामवाप्तस्मं विदित्वा परमपदम. तू तर आत्महत्यारीच आहेस, कारण तू ब्रह्म जाणलेलं नाहीस. मंडन मिश्र म्हणतात, दौवारिकान वंचयित्वा कथम स्तेन वदागतः. आमच्या द्वारपालांना फसवून तू चोरासारखा इथे आलास. आचार्य म्हणाले, भिक्षुभ्योन्न भिक्षुभ्योन्न अन्नत्वा न स्तेन वद भोक्षसे कथम. घरी आलेल्या संन्याशाला अन्न न देता चोराप्रमाणे तू स्वतः अन्न खातोस.
मंडन मिश्र म्हणतात, कर्मकालेन संभाष्य अहम मूर्खेण संप्रती. श्राद्धादी कर्माच्या वेळी मूर्खांबरोबर मला भाषण करावंसं वाटत नाही. आचार्य म्हणाले, अहो प्रकटितम ज्ञानम यतिभंगेन भाषिणा. या बोलण्यातून प्रकट होणारी मूर्खता आपली आहे, कारण आपण यतिभंग केलाय. मंडन मिश्र म्हणतात, यतिभंगे प्रवृत्तस्य यतिभंगो न दोषभाग. मी यतिभंगाला प्रवृत्त झालो म्हणून मला यतिभंग दोष मुळीच नाही. आचार्य म्हणतात, यतिभंगे प्रवृत्तस्य पंचमन्यंत समस्यताम. संन्यासापासून ज्याचा पराभव झाला तो मला काय जिंकणार? मंडन मिश्र म्हणाले, क्व ब्रह्म क्व च दुर्मेधा क्व संन्यासः क्व वा कालिः स्वादन्न भक्षकामेण वेशोयम योगिनाम धृतः. कुठे ब्रह्म आणि कुठे मूर्ख, कुठे संन्यास आणि कुठे कलियुग. मोठं स्वादिष्ट अन्न भक्षण करण्याच्या इच्छेने तू हा योग्याचा वेश धारण केलायस. आचार्य म्हणाले, क्व स्वर्गः क्व दुराचारः क्वाग्निहोत्रः क्व वा कलिः मन्ये मैथुकामेन मैथुनकामेन वेशोयम कर्मिणा धृतः. कुठे स्वर्ग आणि कुठे दुराचार, कुठे अग्निहोत्र आणि कुठे कलियुग. मला वाटतं की मैथुनाच्या इच्छेने गृहस्थांनी हा वेश धारण केलाय. याप्रमाणे वाद चाललेला असताना मंडन मिश्राने मंद हास्य करीत जैमिनी आणि व्यासांकडे पाहिलं तेव्हा व्यास म्हणाले, तू असं कठोरपणे का बोलतोयस? हा संन्यासी ब्रह्मज्ञ आहे, याच्याबरोबरचं तुझं आचरण उचित आहे का? अतिथी हा भगवान विष्णू आहे, याचा विचार करून त्याचा योग्य सत्कार तू कर. व्यास महर्षींचं भाषण ऐकून मंडन मिश्रांनी आचार्यांना भिक्षेसाठी आमंत्रण दिलं. श्रीराम समर्थ श्रीराम.